भाडे ठेवणाऱ्यापैकी मी कार्यकर्ता नाही. मी आता सुद्धा तुमच्या यूट्यूबवर माझ्या पत्रकार बांधवांनी आणि मी स्वतः आवाहन केलेलं आहे आणि विनंती केलेली आहे सगळ्या बार्शी <clears throat> शहराला आणि ग्रामीण भागाला, ज्याही ठिकाणी <clears throat> कुठेही काम खराब असू द्या, फक्त मला त्याची एक त्याची क्लिप पाठवा किंवा मला निरोप द्या किंवा व्हॉट्सअपवरती फोटो पाठवा, मी स्वतः त्या कामावरती अधिकाऱ्याला पाठवन आणि ज्या ज्या ठिकाणी मी जाण्याची आवश्यकता तिथं स्वतः मी जाईल, अधिकाऱ्याला बरोबर घेईल, परत त्याला दुसऱ्यांदा काम करायला लावणार आणि जर काय वाटलं की पाडून टाकायचं ते काम मी स्वतः जी सी पीनं पाडून टाकील आणि परत काम करायला लावणार आहे.
एक मिनिटांनी फोन करतो. काय?
मी कुणाची दयामाया करणार नाही, कुणाचंही मला घेणं देणं नाही. कोण कॉन्ट्रॅक्टर विंट्रॅक्टर माझं ते आहे त्याला मी ताकीद दिलेली आहे कडक सगळ्या अधिकाऱ्याला की कुणीही असला फाजीलपणा केला तर मी खपवून पण घेणार नाही, घेतला नाही, घेत नाही आणि घेणार पण नाही. आज या ठिकाणी बार्शी तालुक्यातील विविध विकास कामाच्या माध्यमातून आपल्या सर्वांनाच माहिती आहे की माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली शिंदे साहेब, माननीय फडणवीस साहेब, अजितदादा साहेब या सर्व मंडळीनं, त्याचबरोबर पालकमंत्री आदरणीय चंद्रकांतदादा, तत्कालीन पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील साहेब या सर्वांनीच बार्शी तालुक्याला एक घवघवीत असं या ठिकाणी विकास निधीच्या बाबतीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पैसा उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामध्ये गिरीश महाजन साहेब असतील, त्याचबरोबर रवींद्र चव्हाण साहेब असतील, अशा अनेक सर्व सावे साहेब आहेत, टांडा वस्तीच्या माध्यमातून असेल किंवा ग्रामीण विकास खात्याच्या माध्यमातून असेल, पंतप्रधान सडक योजना, मुख्यमंत्री सडक योजना, पी डब्ल्यू डी तीस चोपन्न पन्नास चोपन्न विविध शासनाच्या सर्व योजना आपण आपल्या पदरामध्ये पाडून घेत असताना आनंदाची बाब कालच आणि त्या अगोदरही चार पाच दिवसामध्ये सातत्यानं गेली एक पंधरा दिवस झालं आपण शासनाचा निधी या ठिकाणी तालुक्याला आपल्या शहराला प्राप्त करून घेतोय. त्यामध्ये मग या ठिकाणी सगळ्यात महत्त्वाचा जो रस्ता होता की आपण बार्शी शहरामध्ये काम करत असताना सुंदर असं काम केलं. अविकसित भागामध्ये मोठ्या प्रमाणात गटारी, रस्ते, दिवाबत्ती एकदम चकाचक, काही ठिकाणी कॉन्क्रीटचे, काही ठिकाणी डांबरीकरणाचे रस्ते केले, सुंदर अशी बार्शी केली. त्याचबरोबर स्टेडियम केलं, बागा केल्या, तळ्यावर तर आपण बोटिंगचा विषय केला. आणि प्रमुख एक मागणी होती सगळ्या सर्वांचीच, मग त्यामध्ये नागरिकांची मोठ्या प्रमाणामध्ये मागणी होती. सातत्यानं पत्रकार ही पत्रकार परिषदेमध्ये म्हणत होते की जैन मंदिर ते आपल्या बार्शीच्या हद्दीपर्यंत, शहर हद्दीपर्यंतचा रस्ता जो पाच पॉईंट सातशे किलोमीटरचा रस्ता आहे, त्या रस्त्याचं काय, त्या रस्त्याला सुद्धा आनंदानं सांगायला हरकत नाही की गेल्याच पत्रकार परिषदेमध्ये पंधरा वीस दिवसापूर्वी आदरणीय नानांनी, गव्हाणे नानांनी प्रश्न विचारला होता की त्या रस्त्याच्या विषयामध्ये आपण गेल्या एक महिना पंधरा दिवसातली पत्रकार परिषद त्याच्या बाबतीमध्ये काय, तर त्यावेळेस सांगितलं होतं की निश्चितपणानं ब्याण्णव कोटी रुपयाचा निधी मंजूर होईल. आणि त्याच पद्धतीनं काल दिनांक अठ्ठावीस फेब्रुवारी रोजी आपल्या त्या रस्त्याला पाच पॉईंट सातशे बार्शी शहर येथील पोस्ट ऑफिस चौक ते कुर्डवाडी रोड शहर हद्द जैन मंदिरापर्यंत चव्वेचाळीस कोटी चोवीस लाख तेवीस हजार सहाशे अठ्ठावीस रुपये. त्याचबरोबर बार्शी शहर येथील पोस्ट ऑफिस चौक ते जामगाव हद्द लातूर रोड येथील रस्ता कॉन्क्रीटकरण करणे, दोन्ही बाजूनी पावसाळी गटर करणे जवळपास बत्तीस कोटी सदोतीस लाख सत्याहत्तर हजार एकशे एक असे सर्व रक्कम मिळून त्यामध्ये जी एस टी, रॉयल्टी वगैरे या सगळ्या बाबी धरून जवळपास ब्याण्णव कोटी चोपन्न लाख रुपये नाना या ठिकाणी मंजूर झालेले आहेत. अशा पद्धतीचा शासनाचा आदेश आपल्या बार्शी नगरपालिकेला <clears throat> प्राप्त झालेला बांधव, आणि मनापासून आनंद होतोय की तो रस्ता कॉन्क्रीटचा आणि दोन्ही बाजूनं गटरी असणार आहेत, एकदम मजबूत असा तो रस्ता असणार आहे आणि त्यामध्ये डिवायडर पण असणार आहेत. जवळपास माझ्या माहितीप्रमाणे पोस्ट ऑफिस ते जामगाव रोडपर्यंत दोन्ही बाजूनं साडेसात साडेसात मीटरचा रस्ता असेल आणि मध्यभागी डिवायडर असेल. तर ज्या ठिकाणी रस्त्याची रुंदी कमी आहे त्या ठिकाणी मग मात्र आपण डिवायडर टाकणार आहोत की जेणेकरून अपघाताचं वगैरे काही घटना घडू नये. त्याचबरोबर पोस्ट ऑफिस ते जैन मंदिरापर्यंत दोन्ही बाजूनं तेरा तेरा मीटरचा रस्ता असणार आहे, मध्यंतरी डिवायडर असतील दोन्ही बाजूला. जैन मंदिराजवळ आणि लातूर रोडला जो एंट्री करतो आपण, सुंदर अशी आपली स्वागताची कमान असेल, चौकोनी पूर्ण अशी आया अशी इंद्रासारखी नाही, अशी चौकोनी छानपैकी कमान आपण करून भगवान नगरीमध्ये बार्शी शहरामध्ये बार्शी नगरपालिका आपलं सर स्वागत करत आहे. अशा पद्धतीचा त्या ठिकाणी कमान असेल आणि शहराच्या वैभवामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीची भर पडणारं हे काम बरेच दिवस झाले, गेली दोन वर्ष झालं याचा पाठपुरावा करत होतो. या सगळ्या प्रक्रिया पूर्ण करून अंतिम टप्प्यामध्ये नेलं. माननीय मुख्यमंत्री साहेबांनी याच्यावरती सही केली, फडणवीस साहेबांनी, अजितदादांनी याला सहकार्य केलं. अशा रीतीनं हा विषय या ठिकाणी लवकरच त्याची निविदा पण प्राप्त होऊन हा विषय या ठिकाणी मार्गी लागल. त्याचबरोबर आपल्या शहरामधील जवळपास एक ते सहा डी पी रोड आहे, त्या डी पी रोडला जवळपास आपल्याला बत्तीस कोटी रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. आणि त्यामध्ये मग आपला कासरवाडी बार्शी शहरमधील कासरवाडी रोड ऑक्सिजन पार्क अठरा मीटरचा रस्ता घेतलेला आहे. त्याचबरोबर कासरवाडी रोडचाच एक दुसरा रोड घेतलेला आहे. आरणगाव रोडचा एक एकशे एकतीस गट नंबरमधला रस्ता घेतलेला आहे. अशा रीतीनं कुर्डवाडी रोड, तुळजापूर रोड असे जवळपास बत्तीस कोटी अडुसष्ट लाख अडोतीस हजार पाचशे एकसष्ट रुपयाचा निधी एक ते सहा डी पी रोड करता आपल्याला <clears throat> मंजूर झालेला आहे. त्याच्या निविदा प्रक्रिया पण जवळपास निविदा निघालेल्या आहेत. वर्क ऑर्डर देण्याचं काम अंतिम टप्प्यामध्ये आलेलं आहे, त्याही कामाला लवकरात लवकर सुरुवात होईल. त्याचबरोबर आपल्याला माझी वसुंधरा अभियानमध्ये पाच कोटी रुपये मंजूर झालेले आहेत. त्या आपल्या ज्या ओपन स्पेस वगैरे आहेत ते सगळे आपण डेव्हलप त्यामध्ये करतोय. पाठीमागं सांगितल्याप्रमाणे त्या ठिकाणी झाडी वगैरे लावून बोर घेऊन एक सुंदर असा परिसर करण्याकरता पाच कोटी मंजूर झाले आहेत. त्याचबरोबर नगरोत्थान जिल्हास्तरीय योजनेमधून दहा कोटी पन्नास लाख रुपये आपल्याला त्या ठिकाणी मिळाले आहेत. नागरी दलितेतर योजनेच्या माध्यमातून दोन कोटी पंचवीस लाख रुपये निधी त्या ठिकाणी प्राप्त झालेला आहे. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधारणा योजनेतून सहा कोटी पन्नास लाख रुपये निधी आपल्याला मंजूर झालेला आहे. त्याच्या निविदा प्रक्रिया झालेली आहे जवळपास, त्याच्या निविदा आल्यानंतर वर्क ऑर्डर वगैरे होतील. वैशिष्ट्यपूर्ण योजना, त्यामध्ये अकरा काम आहे, त्या अकरा कामांना वीस कोटी रुपयाचा निधी प्राप्त झालेला आहे. त्यामध्ये जवळपास संपूर्ण आपल्या शहराला जवळपास एकशे अडुसष्ट कोटी एकोणसत्तर लाख रुपयाचा निधी आपण या पंधरा दिवसामध्ये या ठिकाणी प्राप्त करण्यामध्ये यशस्वी झालेला आहे. मनापासून आनंद होतोय की आता आपल्या शहरामध्ये बहुतांशी आता रस्त्याची कामं राहणार नाहीत. फक्त आता एक आणखीन एक पंधरा एक कोटीचा जो टप्पा राहिलेला आहे, मग त्यामध्ये आपण आता आपलं मा फुलोरा चौक, माधवार चौक, माधवार चौक तो सावरकर चौक, लोखंड गल्ली, तुळशीराम चौकी, लवली जनरल स्टोअर्स, सोन्या मारुती या ठिकाणापर्यंत आपण कॉन्क्रीटचा रस्ता केलेला होता. उर्वरित जे रस्ते आहेत आता राहिलेले अंतर्गत ते पण आपण कॉन्क्रीटमध्ये एस्टिमेट केलेलं आहे. त्यालाही एक पंधरा वीस कोटी रुपयाचा निधी जो लागणार आहे तोही नाना जर नशिबानं पंधरा तारखेच्या आत पंधरा तेरा ते पंधराच्या दरम्यान आचारसंहिता लागण्याचे संकेत आहेत तर त्याच्यामध्ये आपल्याला तोही निधी या ठिकाणी प्राप्त होईल. आणि जर अडचण आली तर लोकसभा आणि विधानसभेच्या मध्यंतरी कालावधीमध्ये तोही निधी आपल्याला या ठिकाणी प्राप्त होणार आहे. त्याचबरोबर आपल्या वैरागला सुद्धा आपण नगरोत्थान या योजनेतून एक कोटी पंच्याहत्तर लाख रुपयाचा निधी त्या ठिकाणी दिलेला आहे. लोकशाहीर दलित वस्ती योजनेतून जवळपास पंच्याण्णव लाख रुपये दिले आहेत, दलित इतर योजनेतून जवळपास पंचवीस लाख रुपये त्या ठिकाणी दिलेले आहेत आणि आणखीनही वैरागला वीस कोटी रुपयाची कामं प्रस्तावित आहेत. ते वीस कोटी रुपये सुद्धा जर नशिबाने मिळाले तर आचारसंहितेच्या आत येतील, जसं आपलं कॉन्क्रीटच्या रस्त्याचं आहे किंवा एक आपली लोकसभेची आणि विधानसभेची जी मधली प्रक्रिया आहे, मधला जो कालावधी आहे एक अडीच महिन्याचा, त्यामध्ये एक वैरागला सुद्धा कमीत कमी एक वीस कोटी रुपयाच्या आसपास त्या ठिकाणी निधी प्राप्त आपल्याला होणार आहे, अशा पद्धतीचे प्रस्ताव आपण सादर केले. त्याचबरोबर वैरागला सुद्धा आपण ज्या पद्धतीनं बार्शी शहर पाणी पुरवठा योजना येणार सर, वन स्ट्रोकमध्ये कुठलंही आंदोलन नाही, कुठलीही मागणी नाही किंवा कुठेही नाही, फक्त जनतेला एवढं आश्वासित केलेलं होतं की तुम्ही काळजी करू नका, आमच्यावरती विश्वास ठेवा, कधीही कुठं मोर्चे किंवा कुठं काही न होता आमच्या शब्दावरती विश्वास ठेवून त्या ठिकाणी दोनशे शहाण्णव कोटीची योजना आपण शहराला मंजूर करू शकलो आणि त्याचं सुद्धा निविदा प्राप्त झालेल्या आहेत. निविदा चार तारखेला प्राप्त होतील आणि जर वेळ मिळालीच आपल्याला एक तेरा ते पंधरापर्यंत आचार त्या एक चार आठ दिवसामध्ये वर्क ऑर्डर देता आली तर तेही काम आपलं लवकरात लवकर सुरू होईल आणि एक वर्षाच्या आत आपल्या बार्शी शहराला पूर्ण क्षमतेनं रोज साडेचार कोटी लिटरचा पाणी पुरवठाही होणार आहे. त्याचबरोबर वैराग शहराची सुद्धा पाण्याची अडचण आहे, त्या अनुषंगानं जवळपास पंचेचाळीस कोटी रुपयाचा डी पी आर तयार केलेला आहे. ही फाईल वैराग शहराची तयार झालेली आहे, ही सुद्धा शासनाकडे रवाना होते आणि लवकरात लवकर म्हणजे जेणेकरून म्हणजे ह्याला आता काही थोडी प्रक्रिया राहिलेली आहे ऑफिशियली जरा आता सांगलीला जाणं परत पुण्याला जाणं ह्याचे काही टप्पे हे झाल्यानंतर शासन दरबारी ह्याचा पाठपुरावा करून होता होईल एवढं विधानसभेच्या आत ह्याची सुद्धा आपण मंजुऱ्या घेऊन या सुद्धा वैरागच्या पाणी पुरवठ्याची योजना सुद्धा आपण पूर्ण करतोय. त्याचबरोबर सातत्यानं मी सांगत होतो की उपसा सिंचन योजनेच्या बाबतीमधला जो विषय आहे त्याची सुद्धा सोमवारी चार वाजता मंत्रालय स्तरावरती उपसा सिंचन योजना टप्पा तिसरा याकरता बैठक आयोजित केलेली आहे. माननीय फडणवीस साहेबांनी कालच अपर सचिव माननीय दीपक कपूर यांना सूचना दिलेल्या आहेत आणि त्या अनुषंगानं आपली बैठक सोमवारी चार वाजता मंत्रालयात त्यांच्या दालनामध्ये आहे. त्या ठिकाणी आपल्या उपसा सिंचन योजना टप्पा तिसरा जे आपल्या ढाळे पिंपळगावमध्ये पाणी आपण तावडीच्या तलावातनं खामगावला पाणी घेऊन खामगावरनं माळावरून ढाळे पिंपळगावच्या धरणात घेतोय आणि पुढील सगळीच गाव आहेत, मग उंडेगाव वगैरे परिसर, रस्तापूर वगैरे जो वैरागचा भाग पलीकडचा आहे त्या भागाला उजनीचं पाणी देण्याच्या दृष्टिकोनातून ती बैठक आयोजित केलेली आहे.
त्याही कामाला त्या ठिकाणी गती मिळणार आहे. अशा रीतीनं शेतीचं पाणी, शहराला पिण्याचं पाणी, रस्त्याचे प्रश्न आणि आपला तुळजापूर रस्त्याचा सुद्धा जवळपास डी पी आर वगैरे तयार झालेला आहे. दहा मीटरचा तो रस्ता आपला पूर्ण अंतिम टप्प्यामध्ये आलेला आहे. त्याची सुद्धा आनंदाची बातमी लवकरात लवकर येऊन आपल्यापर्यंत पोचल. शिवाय मी उदय सामंत साहेबांना काल भेटलो, त्यांच्याबरोबर प्रदीर्घ माझी चर्चा झाली आहे. वैरागचा जो संतनाथ कारखान्याचा विषय, त्याची सव्वा दोनशे एकर जमीन आहे, ते दीडशे एकर जमीन आपण एम I D सीला देतोय. त्याची सुद्धा पुढच्या आठवड्यामध्ये बैठक आयोजित होईल आणि ती बैठक त्या ठिकाणी झाल्यानंतर कारखान्याची संतनाथ सहकारी कारखान्याची दीडशे एकर जमीन आपण एम I D सीला शासनाला घेतोय. पंच्याहत्तर एकरच जमीन आपण संतनाथ साखर कारखान्याला ठेवतोय आणि तो कारखानाही चालू होईल आणि एम I D सीही होईल या दृष्टिकोनातून आपण त्या ठिकाणी प्रयत्न करतो. कारण आपल्याला सर्वांना माहिती आहे की आपली ताडसौंदण्याची एम I D C जवळपास सहाशे एकरहून अधिक जागेची प्रस्तावित होती, परंतु तत्कालीन महसूल उद्योगमंत्री माननीय नारायण राणे साहेब यांच्या माध्यमातून आपण एकशे पस्तीस एकर जमीन भूसंपादित केलेली होती. परंतु आजची जर परिस्थिती पाहिली तर पुढील जमीन संपादित करण्याकरता तेथील शेतकऱ्यांचा विरोध आहे, त्यामुळे एकशे पस्तीस एकरच्या पुढे जाणं आपल्याला कठीण आहे. त्यामुळे बार्शी तालुक्यामध्ये एम I D सीला आणखीन जागा उपलब्ध, एम I D C जागा आता पूर्ण पॅक होत आलेली आहे. कारण एम एस सी बीचं दोन सप्ते आपलं पाच एम यूचे दोन त्या ठिकाणी ट्रान्सफॉर्मर बसतायत. एम एस सी बीचा प्रश्न निकाली निघालेला आहे, पाण्याचंही निविदा त्यांच्या प्राप्त झालेल्या आहेत, तेही काम लवकरात लवकर होईल. अशा रीतीने M S C M I D सीला एम एस सी बी आणि पाणी दोन्ही प्रश्न सुटले, त्यामुळे ते फुल झालेले आहे. आता थोडेफार प्लॉट राहिलेले आहेत, थोडं ओपन ऑप्शन झाल्यानंतर तेही प्लॉट बुक होतील आणि दुसरी आपल्याला जागा उपलब्ध नाही, त्यामुळे वैरागची जागा आपण ती घेतोय आणि त्या ठिकाणी पण एम I D C करतोय. अशा रीतीनं संपूर्ण तालुकाभर रस्ते, गटारी, दिवाबत्ती, उद्योग, व्यवसाय, शेतीचं पाणी, पिण्याचं पाणी, रस्ते, सुंदर शहर, स्वच्छ शहर ह्या दृष्टिकोनातून आपण प्रयत्न करताना सर्वच वरिष्ठ पातळीवरची नेते मंडळींनी आदरणीय पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब यांच्या मार्गदर्शनातून मार्गदर्शनाखाली माननीय शिंदे साहेब, फडणवीस साहेब आणि अजितदादा साहेब या सर्वांनीच मोलाचं सहकार्य केलं. त्याबद्दल बार्शी तालुक्याच्या तमाम जनतेच्या वतीनं मी त्यांचे लाख लाख आभार व्यक्त करतो. होणार नाही, थोडंफार मला मागं पुढं पाऊल टाकून काही ॲडजस्टमेंट तिथं करावं लागणार आहे की आपण एखादं सुंदर शहर करतोय किंवा एखादं काय करत असताना कुठल्याही गोरगरिबाच्या पण घरावरती गडांतर नको, त्यांच्याबरोबर थोड्याफार जी काय अतिक्रमण आहेत त्याची मोजणी वगैरे व्यवस्थित करू आपण आणि व्यवस्थित जर कोण पुढं आलेला असेल तर जी काही पी डब्ल्यू डीचा जो रस्ता पूर्वी होता तो रेल्वेकडे वर्ग झाला. आता तशी तर ती जागा माझ्या माहितीप्रमाणे नगरपालिकेच्याच मालकीची आहे, बरोबर आहे. आणि ह्याच्यामध्ये आपण मोजणी वगैरे करून घेऊ आणि मार्किंग करू. जे काही थोडंफार पुढं आले त्या मार्किंगप्रमाणे एका लाईनमध्ये जर व्यवस्थित सगळे बसवले तर त्यांचा पण प्रश्न सुटून जाईल, त्यांच्या पण पोटापाण्याला अडचण येणार नाही किंवा त्यांचे कुटुंब उद्ध्वस्त होणार नाहीत, घरादारावरती काही अडचण येणार नाही. का तर कुणाचंही मी चांगलं काम करत असताना कुणाचं घर उद्ध्वस्त व्हावं ह्या मताचा मी नाही आणि मला तसं करणं संयुक्त वाटत नाही. <clears throat> त्यामुळं जेवढं ॲडजस्ट करता येईल तेवढं आपण करू आणि उर्वरित राहिलेल्या जागेमध्ये आपण सुंदर रस्ताही फार मोठा होणार आहे. त्याची जर लेंथ पाहिली तर माझ्या माहितीप्रमाणे कमीत कमी दीडशे पावणे दीडशे प फुटाच्या पोर पर्यंत ही जागा दिसून येते. त्यामुळं मला वाटत नाही की कोणाला ॲडजस्ट करायला तिथं काय अडचण येईल.